धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, अशा या महाराष्ट्र राज्याचे गुणगान करण्यासाठी गाऊया राज्यगीत. एक साथ राज्यगीत सुरू करेंगे, सुरू कर. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. उपस्थित आदरणीय गुरुजन हो, कोणी कितीही ज्ञानी असले तरी शिक्षण कधीच संपत बंद होत नाही. कोणी कितीही ज्ञानी असले तरी शिक्षण कधीही संप बंद होत नाही. आपण जोपर्यंत शिकत असतो तोपर्यंत शिक्षण कधीच पूर्ण होत नाही. आपण जोपर्यंत शिकत असतो तोपर्यंत शिक्षण कधीच पूर्ण होत नाही. हाच विचार, ही संकल्पना आजच्या नवनियुक्त शिक्षकांसाठी समावेशन कार्यक्रमामागे आहे. त्यासाठी शिक्षकांना शैक्षणिक क्षेत्रातील अद्ययावत माहिती होण्यासाठी आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावा म्हणून प्रशिक्षणाचे आयोजन केलेले आहे. आणि या प्रशिक्षणासाठी आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे केंद्र प्रमुख, आदरणीय मार्गदर्शक सर्व येथे उपस्थित राहिलेले आहोत. फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच आमच्या परिपाठाला साथ आहे काही शिक्षकांची. नमस्कार, माझे नाव रोहिणी बबन कदम. मी आज परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. माझ्यासोबत परिपाठ सादर करण्यासाठी गट क्रमांक दोन चे सर्व शिक्षक Kale sir, Padghan sir, Waghmare sir, Solanki ma'am, Nimbalkar ma'am, More sir असे सर्वजण उपस्थित आहेत.
दिवाळी किंवा उन्हाळ्या सुट्ट्यांमध्येच असतात, कारण आपलं जी नियुक्ती झालेली आहे ती विद्यार्थ्यांसाठी झालेली आहे आणि विद्यार्थ्यांचं शालेय वेळेमध्ये कुठं नुकसान झालं नाही पाहिजे या उद्देशाने या प्रशिक्षणाची एस सी आर टी कडून नियोजन झाले, हे दिवाळीच्या सुट्टींमध्येच झालेले आहे. त्यामुळं थोडंसं आपला तो आळस झटकून टाकायचा आहे, मनाचा निगेटिव्ह विचार सोडून द्यायचे आणि या ट्रेनिंगला मनापासून बसायचं. आता बरेच जण इथं बसलेले आहेत, त्यांच्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू आहे, कोणाच्या डोक्यात भाऊबीज आहे, कोणाच्या डोक्यात दिवाळी, काहींना माहेरी जायचं होतं, मित्रांकडे जायचं होतं, अनेक फिरायला जायचं होतं. ते चोखपणे बजावलं, कारण आपल्या पत्नीवर प्रेम आहे हे सांगायचे दिवस सध्या तरी आले. आणि सरांनी अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे पत्रामध्ये. आणि प्रेम ही जगातली अमूल्य अशी देणगी आहे, बरोबर आहे. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेलं आहे ताकद सृष्टी की प्रेम. तर त्यांनी एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे श्रीकृष्णाने. मी श्रीकृष्णाचा खूप मोठा भक्त आहे. तर श्रीकृष्णाने जेव्हा पर्वत उचलला होता तर एका करंगळीवर उचलला होता. हे पाहिलेलं आहे ना आपण की म्हणजे ताकद जर ताकदीचं किती महत्व आहे की जगातला सर्वात मोठा पर्वत त्यांनी एका करंगळीवर उचलला होता.
आणि प्रेम करायला त्यांना बासरी वाजवायची असली तर ती दोन हातामध्ये करावं लागतं. हा फरक आहे प्रेम आणि ताकदमध्ये. त्याच्यामुळे निश्चितपणे सरांचं तुमच्यावर असलेलं प्रेम हे आमच्या सर्वांना वागण्याजोगं आहे. तुमच्या पत्रापासून आम्ही उद्यापासून बायकोला सकाळी सकाळी एकदा तरी समजा I love you म्हणण्याचा प्रयत्न करू. हा, मोठं मन लागतं ते सांगितलं म्हणून मी पण मी शंभर टक्के गॅरंटी दिली, मी प्रयत्नच करायचा उद्यापासून शंभर टक्के पूर्ण करू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
किमान पन्नास टक्के जागा, जसं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपला पहिला नंबर आहे राज्यातून, तसं आपल्याला त्याच्याकडे वळायचे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. कोणाकोणाकडे आठवा वर्ग आहे, एकदा हात वर करा बरं, पाहू द्या मला आठवीची संख्या. कोणाकोणाला म्हणजे तुमच्या शाळेत आहे, तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे नसेल पण तुमच्या शाळेत आहे, तुम्ही त्यांना मेसेज डिलिव्हर करू शकता. बरं नाही तर या परीक्षेमध्ये आपल्याकडे जेवढे माध्यम आहेत, आपल्या चिखली तालुक्यात जेवढे माध्यम चालतात तेवढे सगळे माध्यमांची परीक्षा या एन एम एम एस मध्ये होते, त्याची सुविधा त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि विशेषतः उर्दू आणि कोण कोण आहेत आठवीचे? उर्दू माध्यम दोन हजार अठरा पर्यंत त्याच्यात नव्हतं. प्रवीण वायाळ सरांना मी तिथं पुण्याला गेलो असताना पेपर काढायला मी त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की उद्या उर्दू माध्यम, त्यांनी आंबेडकर साहेबांना फोन लावून आपले उर्दू माध्यम सुरू केलेलं दोन हजार अठरा पासून. तर विशेषतः प्रवीण वायाळ सरांचं एक पत्र होतं आहे.